आता एक थोडा कच्चा रोड चढून आल्यानंतर आम्ही पोहोचलो या बुरुजापाशी आणि या बुरुजालाच खाली आहे चोरवाट. पण बुरुजाची अवस्था थोडं वरती बघा, पूर्ण बुरुज म्हणजे झाला आहे आणि थोडं चार एक पावसाळे खाईल जास्तीत जास्त आणि पडून जाईल. चला तर मग बघू आपण आतमध्ये जाऊन वरती काय दिसतंय. चालूच राहू दे. थोडं वाकून ये, डोक्याला लागायची शक्यता आहे. डायरेक्ट आपण बुरुजावर येऊन ठाम झालो. वरती बुरुज आहे मोठा. हा आहे पहिला बुरुज. या गडा तीन कोपऱ्याला, म्हणजे हा जवळपास त्रिकोणी आकाराचा आहे, जास्त मोठा नाही. मला वाटतं 700 मीटरचाच याचा घेरा आहे. जो बाहेरचा मेन घेरा आहे तो 700 मीटरचाच आहे, म्हणजे जवळपास 0.75 किलोमीटर. आणि उंची पण 5 ते 6 मीटर, म्हणजे भिंतीची उंची 5 ते 6 मीटर इतकीच आहे. ही जी पडकी भिंत आहे, बुरुज आणि तो भिंत याच्या म्हणजे चोर दरवाजातून वरती आलं की लगेच डाव्या बाजूला येते ही विहीर, बांधीव विहीर आहे. खोल आहे पण पाण्याचा नामशेष नाही यामध्ये आता तरी. म्हणजे पाऊस होऊन आता मला वाटतं 15 दिवसच झाले तरी पण पाणी नाही. म्हणजे त्या काळी पण या गडावर पाण्याचा तुटवडा होता. अशा 3 विहिरी आणि एक बांधीव पाण्याचं एक मोठं तलाव आहे, तरी पण या गडावरती पाण्याचा तुटवडा असावा.